तालुक्यात सततच्या पावसामुळे व सोयाबीन पिकावर आलेल्या रोगराईमुळे सोयाबीन पिकावर त्याचे प्रचंड परिणाम होऊन उत्पादन अत्यंत कमी होत आहे. यासाठी पंचनामे करताना शेतकऱ्यांना सोबत घेऊन पंचनामे करा व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती कायदा अंतर्गत आर्थिक मदत देऊन सोयाबीन पिकाचे विमा मंजूर करण्यास मदत करा अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तहसीलदार डॉक्टर शिवाजीराव मगर यांच्यामार्फत प्रसेनजित पाटील यांनी केली आहे. यावर्षी झालेल्या सततच्या पावसामुळे व सोयाबीन पिकावर आलेल्या रोगराईमुळे सोयाबीन पिकावर त्याचा प्रचंड परिणाम होऊन उत्पादन अत्यंत कमी प्रमाणात म्हणजे एकरी पन्नास किलो ते दोन क्विंटल सोयाबीन उत्पादन होत आहे. या उत्पादनात शेतकऱ्याचा शेतीसाठी लागलेला खर्च सुद्धा निघत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून नापिकीमुळे शेतकरी आधीच हवालदिल झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत व पीक विमा मंजूर होणे आवश्यक आहे. तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती कायदा अंतर्गत तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी व पीक विमा मंजूर करण्यात यावा. त्यासाठी महसूल विभागाने कोणत्याही पीक विमा कंपनीच्या दबावाखाली न येता शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन वस्तुनिष्ठ पीक कापणी अहवाल शासनाला द्यावा. यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे सर्व उभे आहोत याची संबंधितांनी नोंद घ्यावी. तसेच मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे वडगाव पाटण शिवारातील कांदा व केळी पिकांचे पंचनामे होऊन सुद्धा त्यांना कुठलीही आर्थिक मदत अद्यापही मिळाली नाही. आर्थिक मदत सुद्धा मंजूर करण्यात यावी असे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांना तहसीलदार डॉक्टर शिवाजीराव मगर यांच्यामार्फत प्रसेनजीतदादा विचार मंचच्या वतीने देण्यात आले. यावेळी शेतकरी नेते प्रसेनजित पाटील, प्रसन्नजीतदादा विचार मंचचे अध्यक्ष अजर देशमुख, रंगराव देशमुख, राजेंद्र देशमुख, मंगल डोंगरदिवे, शिवाजीराव वाघ, तुकाराम वाघ, आशिष वांदोडे, बाळू डिवरे पाटील, इरफान शेट्टी, संजय देशमुख यांच्यासह पाचशे ते सहाशे शेतकरी यावेळेस निवेदन देताना उपस्थित होते.
पीक विमाच्या संदर्भात फार मोठा सावळा गोंधळ चालू आहे, सबंध देशामध्ये चालू आहे, पण आपण आपल्या तालुक्यापुरतं बोलायचं. विमा कंपन्या लोकांना नुकसान भरपाई द्यावं, कास्तकारांना जो हक्काचा त्याचं नुकसान झालेला आहे त्याचा विमा काढलेला असतो, ते विमाचं संरक्षण भेटलं नाही पाहिजे. काही ना काही तांत्रिक कारण सांगून ते विमापासून लोकांना वंचित ठेवण्याचं फार मोठं रॅकेट चालू आहे. आणि यात दुर्दैवाने म्हणावं लागेल, आपले महसूल विभागाचे कर्मचारी असतील, कृषी विभागाचे कर्मचारी असतील किंवा त्या ठिकाणी आपले पंचायत कर्मचारी असतील, हे त्या ठिकाणी सोबत असताना हे करतात काय हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पीक कापणीचे प्लॉट ठरवताना काळजीने ठरवले पाहिजेत. उद्या जर काही गोंधळ झाला, आता आपल्याला सर्व तालुक्याला माहित आहे, कोणाचा तरी मुगाचा दाणा आला का गं? उडीद आला का कोणाचा? म्हणजे मूंग गेला, उडीद गेला, सोयाबीन किती येऊन राहिलं? पन्नास किलो क्विंटल, अशी परिस्थिती आहे. असं असताना जर विमा जर भेटला नाही कास्तकारांना तर ते कंपनीवाले आहेत आणि आपण आहोत, आपल्या ते आपल्याला खूट घ्यावं लागेल आणि त्या कंपनीवाल्या उरावर बसावं लागेल. हीच पाळी आता आलेली आहे, दुसरं काही आम्हाला करता येणार नाही. ते होऊ नये होऊ नये म्हणून आम्ही आगाऊ या ठिकाणी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये जनतेचा आक्रोश, कास्तकार आक्रोश तुम्हाला दिसून आलेला आहे. हा प्रकार इथं घडला नाही पाहिजे. प्रशासनाने वेळेत जागं व्हावं आणि या ठिकाणी होणारा जो दुरुपयोग आहे सर्व सत्तेचा काय किंवा प्रशासनाचा तो झाला नाही.
MCN news करिता अर्शद इक्बाल, जळगाव.